नमस्कार, प्रश्नमंजुषा चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय रुपयाचे चिन्ह कोणत्या वर्षी अधिकृतपणे स्वीकारले गेले? दोन हजार पाच, दोन हजार आठ, दोन हजार दहा, दोन हजार बारा. दोन हजार दहा. सारनाथ कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे? बुद्धांचे महापरिनिर्वाण, बुद्धांचा पहिला धर्मोपदेश, बुद्धांचा जन्म, बुद्धांचे दीक्षास्थान. बुद्धांचा पहिला धर्मोपदेश. भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? Thar, Sahara, Gobi, Kalahari. Thar. भारताचा स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एक मे, दोन ऑक्टोबर, सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट. जय जवान जय किसान हे घोषवाक्य कोणी दिले? Doctor Rajendra Prasad, Sardar Vallabhbhai Patel, Lal Bahadur Shastri, Subhashchandra Bose. Lal Bahadur Shastri. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? Doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar, doctor Zakir Hussain, doctor Radhakrishnan. Doctor Rajendra Prasad. कोणत्या वर्षी भारत प्रजासत्ताक देश झाला? एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे अठ्ठेचाळीस. एकोणीसशे पन्नास. भारतातील सर्वात उंच पर्वतरांग कोणती? विंध्य, सातपुडा, हिमालय, अरावली. हिमालय. भारतातील सर्वात मोठे जंगल क्षेत्र असलेले राज्य कोणते? महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड. मध्य प्रदेश.
भारताचा पहिला उपग्रह कोणता? चंद्रयान, मंगलयान, आर्यभट्ट, भास्कर. आर्यभट्ट. भारतात सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य कोणते? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, बिहार. उत्तर प्रदेश. भारतात संविधान दिवस कधी साजरा केला जातो? एक मे, सव्वीस जानेवारी, चौदा नोव्हेंबर, सव्वीस नोव्हेंबर. सव्वीस नोव्हेंबर. वंदे मातरम कोणी लिहिले? बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, रवींद्रनाथ टागोर, सुभाषचंद्र बोस, गिरींद्र कुमार घोष. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय. भारतातील सर्वाधिक चहा उत्पादन कोणत्या राज्यात होते? पश्चिम बंगाल, आसाम, केरळ, तमिळनाडू. आसाम. भारतात प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला जातो? दोन ऑक्टोबर, पंधरा ऑगस्ट, चौदा नोव्हेंबर, सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारी. कोणत्या शहराला सिलिकॉन व्हॅली ऑफ इंडिया म्हणतात? मुंबई, पुणे, बेंगळुरू, चेन्नई. बेंगळुरू. भारतीय रुपयाच्या चिन्हाची निर्मिती कोणी केली? Amitabh Kant, Raghuram Rajan, D Uday Kumar, Dinesh Trivedi. D Uday Kumar. ISRO ही संस्था कोणत्या क्षेत्रात काम करते? अंतराळ, शेती, संरक्षण, आरोग्य. अंतराळ. भारतातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य कोणते? महाराष्ट्र, राजस्थान, उत्तर प्रदेश, गुजरात. राजस्थान.
भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण? Doctor Babasaheb Ambedkar, doctor Zakir Hussain, doctor Sarvepalli Radhakrishnan, doctor Rajendra Prasad. Doctor Sarvepalli Radhakrishnan. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? कावेरी, गोदावरी, नर्मदा, गंगा. गंगा. जनगणमन कोणी लिहिले? बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, सरोजिनी नायडू, ईश्वरचंद्र विद्यासागर, रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? Pratibha Patil, Annie Besant, Sarojini Naidu, Tararani Srivastava. Pratibha Patil. भारताच्या राष्ट्रपतींचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? तीन वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष, दोन वर्ष. पाच वर्ष. भारतात स्वच्छ भारत अभियान कधी सुरू झाले? दोन हजार चौदा, दोन हजार बारा, दोन हजार दहा, दोन हजार सोळा. दोन हजार चौदा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.